नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपल्या Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे संपूर्ण महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न बाजार समिती सोयाबीनचे बाजारभाव आपण एकाच व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तारीख आहे सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस. बाजार समिती आहे जळगाव. आवक आलेल्या आठ क्विंटलची. कमीत कमी दर आले चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये. तर पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली आहे तीनशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे ब्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक आलेली अकरा क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार पाचशे बारा रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली आहे अडीच हजार क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे तीनशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार आठशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. आवक आलेली आहे एकशे पंच्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली आहे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सातशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे पस्तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली आहे पाच हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सहाशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे एकोणसाठ रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे चौदा रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आठशे क्विंटलची.
कमीत कमी दर आले आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे चोपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे सत्तावीस रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर. आवक आलेली आहे नऊशे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली आहे सातशे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार पाचशे सत्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे वडजू. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे नऊ हजार आठशे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार पाचशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेली एकशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे तीन हजार पाच क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार तीनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली आहे सातशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आलेली आहे एक हजार चारशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत तीन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट. आवक आलेली एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार आठशे चोपन्न रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे चोपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे चोपन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे रुपये. तर पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे दीड हजार क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. तर पुढील बाजार समिती आहे उमरेड आवक आलेली आहे नऊशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली आहे पच्ची पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आलेले आहेत पाचशे रुपये. सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार पाचशे दोन रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे एकोणचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दोनशे नव्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे एकशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार सातशे रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक आलेली आहे तीनशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार दोनशे रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आलेली आहे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार सहाशे अकरा रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे गेवराई. आवक आलेली आहे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे एकोणपन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आलेली आहे तीस क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार सातशे रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार आठशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे एकतीस क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत तीन हजार सहाशे रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार सहाशे रुपये. तर पुढील बाजार समिती आहे गंगापूर. आवक आलेली आहे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार तीनशे पंचावन्न रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार सहाशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार पाचशे साठ रुपये. पुढील बाजार समिती आहे अंबाजोगाई. आवक आलेली आहे दीडशे क्विंटलची. कमीत कमी दर आलेले आहेत चार हजार आठशे रुपये. जास्तीत जास्त दर आलेले आहेत चार हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आलेले आहेत चार हजार आठशे तीस रुपये.
पुढील बाजार समिती आहे निलंगा. आवक आलेली आठशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे चाकूर. आवक आलेली आहे अठ्ठेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सहाशे दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक आलेली आहे नऊशे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सातशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार आठशे चौदा रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सातशे सत्त्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे एक्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे नव्वद रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदगाव खांडेश्वर. आवक आलेली आहे दोनशे एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे बोरी अरब. आवक आलेली आहे छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे पंधरा रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरखेड. आवक आलेली एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार आठशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे राजुरा. आवक आलेली अकरा क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे सिद्धी सेलू. आवक आलेली आहे तीनशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर आले आहेत चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले आहेत चार हजार सातशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आले आहेत चार हजार सहाशे पन्नास रुपये.